Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. आमदार राजेश पाडवी यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्त खरेदी केली पुंगनूर गाय. अब्रार अन्सारी, शहादा प्रतिनिधी. अगदी प्राचीन काळापासून भारतीय परंपरेत मानाचं स्थान असलेले आणि ऋषीमुनी आपल्या गोशाळेत नेहमी पाळत असलेल्या पुंगनूर गाय प्रजाती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. तिच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी आंध्र प्रदेशात मोठ्या प्रमाणात कार्य सुरू आहे. जगातील सर्वात कमी उंचीच्या गायीचं संवर्धन व्हावं यासाठी आमदार राजेश पाडवी यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्त तिची खरेदी केली असून सोमावल येथील राहत्या घरी संगोपन केलं जाणार आहे. लहानशा आकारामुळे संपूर्ण जगात प्रसिद्ध असलेली पुंगनूर प्रजातीची गाय जगातील सर्वात लहान गाय मानली जाते. साधारणतः 1.5 ते 2 फूट उंचीची व लहान दिसणाऱ्या या गायीचं वैशिष्ट्य मात्र इतर गायींपेक्षा खूपच वेगळं आहे. तिचं दूध आरोग्यासाठी उपयुक्त मानलं जातं. त्यात 8% फॅट असतं, जे औषधी गुणधर्मांनी भरलेलं असतं. तुलनेत सामान्य गाईच्या दुधात फक्त 3 ते 3.5% फॅट असतं. दररोज 3 ते 5 लिटर दूध देणारी ही गाय केवळ 5 किलो चारा खाऊन तितकं उत्पादन देते. त्यामुळे ती आर्थिकदृष्ट्याही फायदेशीर ठरते. सध्या तिच्या अस्तित्वावर संकट आहे, मात्र आंध्र प्रदेशात तिचं संवर्धन केलं जात आहे. पुंगनूर गाईचं मूळ आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यातील पुंगनूर या गावात आहे. तिचं नावही तिथूनच पडलंय. ही गाय अवर्षण प्रतिरोधक आहे, म्हणजेच कमी पावसाच्या भागातही ती सहज तग धरते. त्यामुळे दक्षिण भारतासह दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये तिची मागणी वाढत आहे. पुंगनूर गाय भारतीय परंपरेशी जोडलेली असल्यानं तिचं संरक्षण व संवर्धन आपल्या नंदुरबार जिल्ह्यात व्हावं यासाठी आमदार राजेश पाटील यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आंध्र प्रदेशातील चित्तूर इथून या गोवंश जोडीची खरेदी केली असून ते त्यांच्या राहत्या घरी सोमावल इथं ठेवण्यात येणार आहे. तिथं तिचं संगोपन केलं जाणार असून हा लोप पावत चाललेला गोवंश वाढीसाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सहकार्यानं प्रयत्न केले जाणार आहेत, अशी माहिती यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.